गुळवंची तालुका उत्तर सोलापूर येथे विजेच्या धक्क्याने चोवीस म्हशींचा मृत्यू. संबंधित पशुपालकाला तातडीनं शासकीय मदत देण्याची मागणी. गुळवंची तालुका उत्तर सोलापूर येथे विजेचा करंट पाण्यात उतरल्याने पाण्यात गेलेल्या जवळपास चोवीस म्हशींचा मृत्यू झाला आहे आणि हा प्रकार वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे घडलेला असून संबंधित पशुपालकाला त्याच्या म्हशींची तातडीनं आर्थिक नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी सोलापूर बार्शी महामार्गावर गुळवंची येथे रास्ता रोको केला आहे. गुळवंची येथील पशुपालक हरिदास भजनावळे आणि विष्णू भजनावळे यांच्या मालकीच्या चोवीस म्हशी होत्या. गुरुवारी त्या नेहमीप्रमाणे चराईसाठी गावातून बाहेर जात असताना गावातच असणाऱ्या ओढ्यात उतरल्या. मात्र विजेची तार तुटून त्या ओढ्यात पडलेली होती आणि त्यामुळे ओढ्यात साठलेल्या पाण्यात करंट उतरला होता आणि याची कल्पना पशुपालक भजनावळे यांना नव्हती. ते लक्षात येईपर्यंत पाण्यात उतरलेल्या म्हशी गतप्राण झाल्या होत्या आणि हे लक्षात येताच भजनावळे यांनी उर्वरित म्हशींना त्या पाण्यातून जाण्यापासून रोखले. त्यामुळे चार म्हशींचा जीव वाचला आणि तात्काळ या घटनेची कल्पना महसूल प्रशासनाला देण्यात आली असून महसूल प्रशासनाने पंचनामा करून नैसर्गिक आपत्तीमधून या संबंधित पशुपालकाला तातडीनं आर्थिक मदत करावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी रास्ता रोको केला आहे.